मित्र नमस्कार, मी Dilip Thorat आणि आपण पाहतात Haushi kalavant हे माझे यूट्यूब चॅनल. पाहिलं आता फोटो पाहिला ना कसला तरी, तो कसला होता माहिती? न्यूझीलंडच्या स्काय टॉवरचा. गेले 4.5-5 महिने मी या न्यूझीलंडमध्ये आहे आणि आता आमचे दिवस भरले <laughs> असं म्हणायला हरकत नाही, कारण इमिग्रेशन आम्हाला इथून हाकलतंय. निघा म्हणतोय, चला तुमची वेळ आता झालेली आहे. तर 29 मार्चला आम्ही भारतामध्ये निघतोय. काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी म्हणूया आपण, एक उदाहरण द्यावंसं वाटतंय. महाराष्ट्रामध्ये जी सत्ता होती त्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते. अतिशय हुशार, बुद्धिमान आणि चाणाक्ष असा हा राजा. पण या राजालाही काही 2-3 लोक एकत्र आली, 2-3 पक्ष एकत्र आले, पक्ष बर का, पक्ष म्हणजे पार्ट्या म्हणूया आपण, या एकत्र आल्या आणि या बुद्धिमान राजाला डच्चू मारला, त्याचं सरकार कोलमडवलं. आणि त्या उद्वेगापोटी देवेंद्र फडणवीसांनी एक भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये ते असं म्हटले, काय म्हटले की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. नाही जमलं, फडणवीसांसारखं नाही जमलं असो, कारण मी राजकारणी नाहीये, पण लक्षात आलं ना तुमच्या मला काय म्हणायचंय ते. तसं मी उदाहरण यासाठी दिलं की या न्यूझीलंडमध्ये भरपूर काही पाहिलं, भरपूर. अश्विनी मला खूप फिरवलं, अर्ध न्यूझीलंड फिरवून दाखवलं. त्या न्यूझीलंडची स्वच्छ हवा, स्वच्छ निळेशार आकाश, आणि इथला प्रामाणिकपणा, इथली माणसं, यामध्ये मन अगदी छानपैकी रमून गेलं होतं. पण विलाज नाही. बहिणाबाईंची आपली कविता आहेच ना, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकल हाकल फिरी येतं पिकावर. त्याला पिकावर जाणं गरजेचंच आहे. कितीही ठरलं तरी आपल्या आपल्या पिकामध्ये जाणं गरजेचं आहे, भारतामध्ये जाणं गरजेचं आहे. पण ही लोक काय ठेवत नाहीत आपल्याला, इमिग्रेशन इथलं आपल्याला ठेवत नाही. असं पण छानपैकी मन रमलं होतं. पण आता कंटाळा पण आलेला आहे खरंच भारतामध्ये जाण्याचा, कारण एक कुठंतरी अशी तुलना होऊन गेली या 5-6 महिन्यामध्ये. भारतातलं करप्शन, इथं नसलेलं करप्शन, भारतामध्ये असलेलं भरपूर करप्शन आणि त्यामुळं वेठीस आलेली सर्वसामान्य जनता आपण म्हणतो, पण या करप्शनमुळं सर्वात जास्त परिणाम कोणावर झाला असेल तर तो या सर्वसामान्य जनतेवरच झालेला आहे. आणि त्याला कोण जबाबदार आहे ते आपल्याला सगळं माहितीच आहे. अर्थात सर्वसामान्य जनताही तेवढीच जबाबदार आहे. तिथलं प्रदूषण, भारतातलं प्रदूषण, अर्थात त्याला रोखता येत नाही कारण लोकसंख्या तेवढी आहे. लोकसंख्येच्या मानाने प्रदूषण खूप आहे. पण काही जर नियम आपण पाळले, अलीकडे तर दिल्लीमध्ये थंडीच्या दिवसामध्ये दिल्लीमध्ये शाळा वगैरे बंद असतात या प्रदूषणामुळे. यावर्षी मुंबईमध्ये पण ठेवाव्या लागल्या. पण काही नियम जर पाळले तर याच्यावर कंट्रोल करता येऊ शकतं. पण आपले राजकीय नेते भारतातले हे नियम पाळण्याच्या मूडमध्ये नाहीये. अशा अनेक गोष्टी आहेत. भारतातल्या माणसांची वागणूक, अर्थात मी दोष देत नाहीये, ती सिस्टम आहे, लोकसंख्येच्या मानाने ती घडलेली सिस्टम आहे. पण ती सिस्टम कुठेतरी सोडून बाहेर आलं आणि बाहेर बघितलं तर खूप काही छान वाटतं. आणि म्हणून म्हणावं असं पुन्हा एकदा वाटतं, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकल हाकल फिरी येतं पिकावर. जावंच लागेल. पण न्यूझीलंड सोडताना न्यूझीलंडच्या इमिग्रेशनच्या पुढे उभा राहून पुन्हा एकदा म्हणावं असं वाटतं, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. नाही जमलं. ठीक आहे, मी काय राजकारणी नाहीये. बघूया, पुन्हा येऊया, प्रयत्न करूया. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.